नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील नवरात्रीच्या नवदुर्गा या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा आठवा दिवस. आजचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग वात्सल्य आणि प्रेम दर्शवतो. आपल्याला रोज भेटत नाहीत, पण जेव्हा भेटतील तेव्हा त्यांच्यातील ऊब आणि आपल्यावर असणारा स्नेह जाणवत राहतो. आजच्या बहुतेक दुर्गा या माझ्या मित्रमैत्रिणींच्या आया, शेजारी या सगळ्यांचं शांतपणे, नेटाने त्यांचा संसार करण्याचं, आपल्या मुलांसाठी नातवंडांसाठी आधारवड म्हणून उभं राहण्याचं मला खूप कौतुक वाटतं. अशा या माझ्या आयुष्यातील कुटुंबाच्या आधारवड असणाऱ्या प्रेम आणि वात्सल्यमूर्ती नंदादीप. कोल्हापूरच्या आमच्या घरमालकीणबाई मालती मधुकर भांदीगरे, सगळे यांना मम्मी म्हणायचे, म्हणून मी पण मम्मीच म्हणायला लागले. या खाली राहायच्या आणि आम्ही भाडेकरू वर राहायचो. गोल गोल स्पायरल जिना. मी पप्पांची वाट बघत या जिन्यात बसायची. चार मुलींवर झालेला मुलगा, त्यामुळे गमती गमतीत अर्चनाला माझी सून करून देणार ना हो अक्का, असं त्या म्हणायच्या. आजही हा कोल्हापुरी स्नेह असाच कायम आहे. काटकसरीने संसार करून, सगळ्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित करून, त्यांचे संसार सेट करून, मम्मी एकट्या आपले स्वास्थ्य सांभाळून, गरजेच्या वेळी मुलांचा आधार बनून, टुकटुकीत छान राहून आयुष्याचा आनंद लुटत आहेत. त्यामुळं त्यांचं खूप कौतुक आहे. हुपरीकर सरांकडे शाहूपुरीत संस्कृतच्या शिकवणीसाठी मी जायचे. तिथून जवळच कोल्हापुरातील वालावलकर कपडे दुकानाच्या मालकीणबाई राहायच्या. माझी वर्गमैत्रीण प्राचीची आई ऐश्वर्या वालावलकर. नावाप्रमाणेच ऐश्वर्य संपन्न. माणसं, माणुसकी, वृत्ती, पैसा आणि समाधान अशा सगळ्याच बाबतीत. त्या काळी एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांचा टोलेजंग बंगला, माणसांचा सतत राबता, गोतावळा. पण मी जेव्हा जेव्हा काकूंना भेटायचे तेव्हा नेहमी हसतमुख, प्रसन्न वदने, कपाळाला मोठं कुंकू अशीच छबी माझ्या डोळ्यासमोर आहे त्यांची. आम्ही कधीही गेलो की काहीतरी खाऊ दिल्याशिवाय आम्हाला सोडायच्याच नाहीत. आम्ही कधीही अवघडून गेलो नाही त्यांच्या श्रीमंतीने. कोणतीही अडचण आली की त्यातून सोल्युशन मिळण्याचं आश्वासक ठिकाण म्हणजे प्राचीचं घर आणि काकूंचं मोठं मन.
विवेकानंद कॉलेजमध्ये असताना आदिती, आदू खरं तर माझी ज्युनियर, पण का कोणास ठाऊक तिच्या संपूर्ण कुटुंबाबद्दल एक स्नेह, ओढ असायची. काकूंच्या प्रेमाचीच असावी बहुतेक. काका कोर्टात जज असल्यामुळं आमच्या घराजवळ क्वार्टर्समध्ये ते राहायचे. अधूनमधून उगीचच सायकलवर मी चक्कर मारून त्यांना भेटून यायची. हसतमुख आणि सुस्वभावी अशा आमच्या विवेकानंद कॉलेजमध्ये बायोलॉजी शिकवणाऱ्या डॉक्टर भाग्यश्री देशपांडे काकू. गोऱ्या पान, अतिशय देखण्या, आपला संसार, घरचा व्यवसाय आणि घरातील दोन तीन ज्येष्ठ व्यक्तींची सेवा शांतपणे करताना मी नेहमीच काकूंना पाहिलंय. माझा कॉलेजचा मित्र अनिरुद्धची आई उषा सुभाष देशपांडे. अंबाबाईचं देऊळ ते रंकाळा याच्यामधला हमखास स्टॉप म्हणजे अन्याचं घर. अगदी अनिरुद्ध नसला तरी. हक्कानं वर जायचं, खाऊ मागायचा, पाणी प्यायचं, निघताना काका आणि दादाची चौकशी करून रंकाळ्याला धूम ठोकायची. काकूंकडे पाहिलं की देवासमोर अखंड तेवत राहणारी समईच दिसते मला. सोलापुरातील छोटं घर, आर्थिक अडचणी, एकत्र कुटुंब या सर्वांवर मात करून, नेटका संसार करून, सर्व नाती सांभाळून आपल्या मुलांना घडवणाऱ्या आणि आजही नातवंडांसाठी झिजणाऱ्या शुभांगी काकू. माझ्या वहिनीची स्मिताची आई शुभांगी पाटील. अनेक अडचणींचे डोंगर झेलूनही माणसानं हसतमुख, आनंदी आणि नीटनेटकं कसं राहावं हे काकूंकडून खरंच शिकण्यासारखं आहे. लग्नानंतर कल्याणला असताना माझ्या डोक्यावर असणाऱ्या शीला देशपांडे काकू. मूर्ती लहान पण कीर्ती महान. माझ्या मितवा, मित्र, तत्वज्ञ आणि वाटाड्या. आनंदाची पहिली बातमी काकूंच्या मिठीने सेलिब्रेट व्हायची आणि दुःख शेअर करायला काकूंची कूस लागायची. पुण्यातही हा ऋणानुबंध टिकून आहे. माझ्या यूट्यूबच्या प्रत्येक भागावरची परखड प्रतिक्रिया देणाऱ्या काकू अतिशय उत्साही, हरहुन्नरी, टवटवीत. अपना सा एहसास जगाने वाली ताजगी हमेशा. आम्ही एकमेकींना भेटलो की सकारात्मक एनर्जी एक्सचेंज होते. नवीन पिढीला समजावून घेणाऱ्या, गुगल, मेल, टॅब, ऑनलाईन व्यवहार आत्मसात केलेल्या आमच्या या एव्हरग्रीन, रोजचं युद्ध जिंकण्यासाठी ऑल the best देणाऱ्या आणि परिणामाची फारशी चिंता न करता ऑलवेज बी हॅपी बेटा असा वरदहस्त डोक्यावर कायम ठेवणाऱ्या शीला देशपांडे काकू.
माझी मैत्रीण पल्लवी, तिची आई सुमित्रा याडकेकर काकूंकडे पाहिलं की मला मुंगीची आठवण येते नेहमी. शांत, स्थिर, स्थितप्रज्ञ, सतत कार्यरत, आपल्या चौकटीत राहून त्यातून आपल्याला चांगलं काय करता येईल याचा विचार करून कार्यमग्न असणाऱ्या, मुलांसाठी, नातवंडांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या काकू मला दीपस्तंभाप्रमाणे भासतात नेहमी. त्यांच्या वैचारिक लवचिकतेचं मला खूप आकर्षण आणि कौतुकही आहे. ज्वेलरीचा व्यवसाय करताना माझ्याकडून नवीन कला शिकून मार्केटिंगचं गमक आत्मसात करून मला मदत करणाऱ्या सुधा कदम काकू आणि पेंढारकर काकू. कदम काकू मागच्या पिढीतल्या असूनही एकाच मुलीवर थांबण्याचा त्यांचा निर्णय मला कौतुकाचा आणि विचारी वाटतो. काकूंनी माझ्या लेकरालाही शिकवलंय. आयुष्याच्या सेकंड इनिंगमध्ये काकू उत्साहाने गाणंही शिकत आहेत. गॅलरीतल्या फुलझाडात त्या मस्त रमतात. त्यांच्या जिज्ञासेचं कौतुक आणि मदतीच्या वृत्तीचा मला आधार वाटतो. घरातून कधीही फारशा बाहेर न पडलेल्या, आर्थिक व्यवहारात लक्ष न घालणाऱ्या सुजाता पेंढारकर काकूंचा संसाराचा डाव अर्ध्यावर सोडून काका गेले. ज्या हिमतीने काकूंनी प्राची आणि प्रणवची शिक्षणं पार पाडली, स्वतः नोकरी करायला लागल्या आणि आता नातवंडात रममाण होत आजीची उपाधी समाधानाने मिरवतात. मला पेंढारकर काकू आजच्या काळातील दुर्गेचं एक आदर्श उदाहरणच वाटतात. अकरावी बारावीत असताना जस्मिनच्या घरी आम्हा मैत्रिणींचा एक ग्रुप क्लाससाठी एकत्र यायचा. त्यामुळे तिच्या आईशी झालेला एक खास जिव्हाळा. आपल्या तीनही मुलींनी शिकून स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वावलंबी बनावं यासाठी कष्ट करणाऱ्या, महाराष्ट्र विद्युत मंडळामध्ये अधिकारी असलेल्या काकांचा गोतावळा सांभाळणाऱ्या, घरात येणाऱ्या प्रत्येकाचं हसतमुखाने आदरातिथ्य करणाऱ्या, कणखरपणाने निर्णय घेणाऱ्या आणि ईदला शिरखुर्म्याचा एक अख्खा वाडगा आठवणीने माझ्या नावचा बाजूला काढून ठेवणाऱ्या माझ्या प्रिय मैत्रीण जस्मिनच्या रुबाबदार आई रुबाब शेख. माझे मित्रमैत्रिणी असले नसले तरीही मी हक्काने या घरामध्ये जाऊ शकते अशा या प्रेमळ उबदार नंदादीप. आपण जळत राहून आपल्या मंदप्रकाशाने आजूबाजूचे वातावरण प्रकाशमय करणाऱ्या उबदार वात्सल्यमूर्ती दुर्गा.
गोकुळ शिखरी अवघी भिडली या गगनी, पंचनद्यांची गंगा आली अगाध महिमा गाथा शिणली ही वाणी.
अगाध महिमा गाथा शिरली ही वाणी.
धन्य धन्य जीवन ही उद्धरी मज आता, उद्धरी मज आता.
जय अंबे जगदंबे सकलांची माता तू सकलांची माता, करवीर निवासी मी आळवितो गाथा. जय देवी जय देवी जय जय जगदंबे. जय देवी जय जगदंबे. जय देवी जय जगदंबे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी मला खात्री आहे. आणि आत्तापर्यंत अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या सर्व दुर्गांचा आणि महालक्ष्मींचा उदो उदो. धन्यवाद.